साईबाबांच्या दर्शनाने प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांसह सर्व लोक समान होते. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. सबका मालिक एक हे साईंचे बोल होते. आज अनेक ठिकाणी साई भक्त दरवर्षी साई पालखी आयोजित करतात, तर काही भाविक साई भंडारा अन्नदानाचं पुण्य घेतात. नाशिक येथील गणेशवाडी छगन भुजबळ नागरी सहकारी पतसंस्था या ठिकाणी साई योगीराज ग्रुपच्या वतीने भव्य साई भंडारा दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या आनंदात संपन्न झाला. साई योगीराज ग्रुपचे साई भंडारा हे यंदाचं 11वं वर्ष साई योगीराज ग्रुपच्या सदस्यांनी साजरं केलं. यावेळी आलेल्या सर्व साई भक्तांचे हार्दिक स्वागत आयोजक अमोल भाऊ चांगले, प्रीतम भाऊ चांगले, सागर भाऊ खैरनार, पप्पू भाऊ खैरे यांनी केले. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना आयोजकांनी दिली.
साई योगीराज ग्रुप तसेच ओम बजरंग ग्रुपच्या वतीने आता नवीन वर्षी सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षानिमित्त साई योगीराज ग्रुप सालाबादप्रमाणे या ठिकाणी साई भंडाऱ्याचं आयोजन करत असतो. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साई भंडाऱ्याचं आयोजन केलंय. या ठिकाणी आपण बघत आहोत की भगवान शंकराचा तसाच विष्णूचा देखावा या ठिकाणी साई योगीराज ग्रुपच्या वतीने आयोजित केला आहे. मी समस्त नाशिककरांना विनंती करतो की समस्त नाशिककरांनी साई भंडाऱ्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे गणेशवाडी पंचवटी नाशिक या ठिकाणी आज साई भंडारा आपण आयोजित केला आहे. साई योगीराज ग्रुप तसंच ओम बजरंग ग्रुप तर्फे आपण दरवर्षी या ठिकाणी साई भंडारा आयोजित करतो. या ठिकाणी आपलं 11 वर्ष आज पूर्ण संपूर्ण होत आहे आणि त्यात तसेच या ठिकाणी आलेल्या सर्व साई भक्तांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच सागर भाऊ खैरनार, अमोल चांगले, सागर मोरे, अमर भाऊ खैरे, तसेच आमचे आप्पा यांना सर्वांना मी यांचं योगदान खूप महत्वाचं आहे माझ्यासाठी. आणि आलेल्या आपल्या सर्व साई भक्तांना मी विनंती करतो की आलेल्या सर्व साई भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
प्रमाणे आज 3 जानेवारी रोजी दरवर्षीप्रमाणे होणारा हा साई योगीराज ग्रुप आमच्या सर्वांच्या तर्फे एक सामाजिक कार्यक्रम उपक्रम आम्ही राबवतो. याही वर्षी दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही आज इथं आयोजित केला. त्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती योगेश भाऊ शेवरे, आपले सुजित सतीश भाऊ मोरे, राजाभाऊ पाटील आणि अधिक अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या या उपस्थितीबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि इथे बऱ्याच संख्येने आज भाविक या ठिकाणी प्रसादाला उपस्थित राहिले. या सर्व भाविकांचे देखील मी आभार मानतो. या ठिकाणी अमोल भाऊ चांगले, प्रीतम भाऊ चांगले, अंबादास भाऊ खैरनार, सागर भाऊ मोरे आणि पप्पू भाऊ खैरे हे यांचं या ठिकाणी सर्वात मोठं योगदान आहे आणि यासाठी मी सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना या ठिकाणी प्रसाद घेण्याबद्दल विनंती करतो.
आज आपण सर्व साई योगीराज या फाउंडेशनच्या वतीनं साई भंडाराचा कार्यक्रम अमोल भाऊ असतील, सागर भाऊ असतील यांच्या सर्व ग्रुपने या ठिकाणी आयोजित केला आणि खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. सर्व साई भक्त आनंदाने उत्साहाने या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या साई भंडाऱ्याचा कार्यक्रम या सर्व ग्रुपने आयोजित केलेला आहे. या परिसरातील नागरिकांना असेल, नाशिकमधील सर्व नागरिकांना या साई भंडाऱ्याचा लाभ या सर्व ग्रुपने आयोजित करून दिल्याबद्दल मी प्रथमतः या सर्व ग्रुपचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या साई योगीराज ग्रुपला खूप खूप हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा.
सालाबाद प्रमाणे दरवर्षी आमचा ग्रुप साई योगीराज ग्रुप तसेच ओम बजरंग ग्रुप हा दरवर्षीप्रमाणे आमचा हा नेहमी कार्यक्रम असतो. आजचा आमचा 11वं वर्ष आहे. तसेच आमच्या ह्याच्यात मोलाचे सहकार्य योगेश भाईजी असेल, सतीश भाऊ असतील, राजाभाऊ पाटील असतील, तसेच आमचे सागरभाऊ खैरनार आणि प्रीतम भाऊ चांगले, पप्पू भाऊ खैरे, तसंच सागर मोरे असे आमच्या मंडळाचे सगळे जेवढे पदाधिकारी एकदम ताकदीने मजबूत असा कार्यक्रमाला जोर लावून आजचा कार्यक्रम त्यांनी संपन्न केलेला आहे. तरी अशीच आमच्या ग्रुपला ताकद मिळो, सगळ्यांचे योगदान लागो आणि आमचा ग्रुप असाच पुढे जात राहो हीच प्रार्थना.
मी पुनश्च एकदा जमलेल्या तमाम साई भक्तांना विनंती करतो की आमची काही देखावे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे, त्यामुळे कोणीही जायचं नाहीये.
आज साई योगीराज फ्रेंड सर्कल यांच्यातर्फे साई भंडारा आयोजक प्रीतम चांगले, अमोल चांगले व सागर खैरनार यांचा 11वा वर्ष आहे आणि तरी आज भरपूर इथे सर्व नागरिक इथे या भंडाऱ्याचा खूप छान प्रकारे प्रसादाचा उपभोग घेत आहे.
त्याचबरोबर महाप्रसादाचं देखील या ठिकाणी आयोजन आहे.
तरी मी सर्वांना, या सर्वांनी जे एवढं सामाजिक कार्य करताय, मी सर्वांना त्यांच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पुरव अशी साईबाबांच्या प्रार्थना करतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.